kamali मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे की ज्यामध्ये खरं तर अन्नपूर्णाची इच्छा पूर्ण होणार आहे. 17 वर्षापासून बिचाऱ्या अन्नपूर्णाची इच्छा असते की तिच्या नातीला भेटावं आणि साक्षात बाप्पाच्या कृपेने ती इच्छा पूर्ण होणार आहे. मग ती कशी, चला तर या मागा भागामध्ये आपण पाहूया. तर तिला मुंबईला पाठवायचं नाही असं सरूचं म्हणणं असतं आणि म्हणूनच सरूने निर्णय घेतलेला असतो की काही झालं तरीसुद्धा तिला मुंबईला पाठवायचं नाही. ती आबांना तसं सांगत असते. आबा बिचारे कमळीला सपोर्ट करत असतात. तर मात्र आबांचं म्हणणं असतं की कमळीने मुंबईला जावं, पण सरू जी असते ती कमळीला मुंबईला पाठवायला तयार नसते, कारण तिचा असतो तो भूतकाळ. भूतकाळात तिच्या बऱ्याच घटना घडून गेलेल्या असतात आणि त्यामुळेच आता तिला प्रचंड या सगळ्याला सामोरं जावं लागत असतं. मग तिला असं वाटत असतं की कमळीच माझा एकमेव आधार आहे आणि जर मी कमळीला गमावलं तर माझ्या आयुष्यात कमळीशिवाय दुसरं कोणीही राहू शकत नाही. आणि म्हणूनच तिने भूतकाळात घडलेली घटना पुन्हा घडायला नको यासाठी हा पक्का निर्णय घेतलेला असतो की कमळीला मुंबईला पाठवायचं नाही. पण आता kamali जी आहे ती सुद्धा हट्ट घेऊन बसलेली आहे की तिला मुंबईला जायचंय. तिची मुंबईला जाण्याची स्वप्न ही खूप मोठी असतात आणि तिला मुंबईला जाऊन तिला घवघवीत यश मिळवायचं असतं आणि तिच्या आईला होणारा त्रास, त्यासोबत आबांना होणारा त्रास हा तिला बघवत नसतो. तिला स्वतः यशस्वी होऊन त्या सगळ्यांनाच व्यवस्थितपणे आता सुखरूप ठेवायचं असतं आणि त्यासाठी तिचे हे प्रयत्न सुरू असतात. आता कमळीने ठरवलेलं असतं की जर आपल्याला आपली आई म्हणजे सरू मुंबईला जायला देत नाही आहे तर आता आपण या गावातून पळून जायचं आईला न सांगता, असंच ती ठरवते. आता सरू झोपलेली असताना kamali सरूच्या बाजूला येते आणि ती आपल्या आईशी बोलत असते. ती म्हणत असते की आई, मला माहीत आहे तू मला मुंबईला पाठवायला तयार नाही आहे, पण यामागचं कारण मी तुला विचारलंय, पण ते कारण तू मला सांगत नाहीस. पण मी आता ठरवलं आहे की आता काही झालं तरी मी इथे थांबणार नाही, मला मुंबईला जावंच लागेल. माझं स्वप्न आहे मुंबईला जाऊन शिकावं आणि ते स्वप्न मी पूर्ण करणारच आहे. कोणतीही परिस्थितीमध्ये मला काही करावं लागलं तरी चालेल, पण मला तुला आणि आबांना सुखात पाहायचं आहे आणि त्यासाठी मी हे सगळं करणार आहे, असं देखील ती आता म्हणत असते. आणि ती आता आपली बॅग वगैरे घेऊन घराबाहेर पडलेली असते. ज्यावेळेला ती आता घराबाहेर पडते तेव्हा तिला या सगळ्या कामामध्ये सपोर्ट करायला आबा तर नेहमीच तिच्या पाठीशी असतात. आबा जे आहे ते तिला म्हणत असतात की माझा तुला पूर्णपणे सपोर्ट आहे, तुला कुठेही जायचं असेल तर मी तुझे स्वप्न पूर्ण करायला तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, त्यामुळे तू बिनधास्त जा, इथे कोणाचाही विचार करू नको, आईचाही विचार करू नको, आईला कसं सांभाळून घ्यायचं ते मी बघतो, असं देखील आबांनी आता कमळीला सांगितलेलं असतं.
त्यामुळे कमळीसुद्धा आता आबांना निरोप घेऊन आता जायचं ठरवते. kamali आणि नेंगी हे दोघीही जण आता जायला निघत असतात आणि त्याच वेळेला आता तिथे आता जी गाडी असते तिचीसुद्धा सोय जी आहे ती आबांनी करून आणलेली असते. आबा जे आहेत ते आता निंगीला आणि त्याचसोबत जी kamali आहे तिथे एका ट्रॅक्टरवर बसवतात, कारण आता तो एक ट्रॅक्टर जो असतो तोच गावात जाणार असतो आणि त्या बसमधून पुढे जाऊन त्या प्रवास मुंबईला जाणारा करत येणार असतात. आणि त्याच वेळेला आता kamali जी आहे ती आपल्या आबांचा निरोप घेते. आबांना अगदी गळ्यात मिठी मिठी मारून ती आबांना म्हणत असते की आबा, मी माझं स्वप्न पूर्ण करायला जाते, पण तुम्ही इथे आईची काळजी घ्या, त्याच वेळेला आता तुमचीसुद्धा काळजी घ्या असं म्हणते. इकडे आता सकाळ झाल्यानंतर सरूला जाग येते. सरू पाहते तर काय, घरात कमळीसुद्धा नसते आणि आबासुद्धा नसतात, म्हणूनच ती इकडे तिकडे फिरत असते कमळीला आणि आबांना शोधत. त्यातच गावातली एक बाई कमळीला येऊन सांगू लागते की kamali जी आहे ती मुंबईला जायला निघाली आहे. हे जेव्हा आता सरूला कळतं तेव्हा सरू अख्खं गाव पालथं घालते. सगळीकडेच आता कमळीला शोधत असते. जिकडे तिकडे येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना ते विचारत असते की तुम्ही कमळीला कुठे पाहिलं आहेत का? तर ते माणसं म्हणतात की हो, ती तर आबांसोबत तिथे होती, पण आता ती तर त्या ट्रॅक्टरमध्ये सुद्धा बसली आहे मुंबईला जाण्यासाठी. हे सुद्धा तिच्या लक्षात आलेलं असतं आणि त्याच वेळेला तिचा संपूर्ण भूतकाळ तिच्या डोळ्यासमोर येतो. ती आता ठरवते की हे सगळं काही काय होऊन बसलंय, माझी जर मुलगी आता जर गेली आणि तिच्यावर कोणतं तरी मोठं संकट ओढवलं तर नाही, काही झालं तरी कमळीला थांबवायला हवं. आणि म्हणूनच ती धावत कमळीला थांबवायला जात असते. पण इथे बिचारी kamali पुढच्या प्रवासाला म्हणजेच मुंबईला जायला निघालेली असते, कारण तिची स्वप्न तिला पूर्ण करायची असतात. आबांनी तिला मुंबईला सोडलंय हे सुद्धा आता सरूला माहिती असतं. सरू आबांवर भयंकर चिडत असते. आबा म्हणत असतात की तिला जाऊ दे, पण सरू कसली ऐकते. सरू धावत धावत जाते आणि त्याचसोबत कमळीला थांबवायचा प्रयत्न करते. आबा बिचारे छातीत दुखत असतं, त्यांना अटॅक येत असतो. ते आता त्या सरूला हाक मारत असतात, पण सरू जी आहे ती मात्र काही ऐकायला तयार नसते. सरू जी आहे ती आता म्हणत असते की तुम्ही नेहमीप्रमाणेच कमळीला वाचवण्यासाठी ॲक्टिंग करताय, मला माहिती आहे. पण इथे खरंच आबांना अटॅक आलेला असतो आणि त्यामुळे अटॅक आल्यामुळे ते छातीला हात लावून तिथेच आडवे पडतात. पण त्यावेळेला आता ती जोरात ओरडते आबा, आणि ती आता त्यांच्याकडे धावत आलेली असते. आणि जेव्हा ती त्यांच्याकडे धावत येते तेव्हा आबा म्हणत असतात की तू प्लीज जाणाऱ्या कमळीला अडवू नको, कमळीची काही स्वप्न आहे ती तिला पूर्ण करू दे, त्या आड तू येऊ नकोस. पण आता आबांना म्हणत असते की तुम्ही असं कसं म्हणू शकता आबा. आबा म्हणत असतात की ही माझी शेवटची इच्छा आहे, समज, मला वचन दे तू. त्यावेळेला आता कमळीची आई म्हणजे सरू आता आबांना म्हणत असते की आबा हे सगळं अभद्र बोलू नका. पण आता त्यांना माहिती असतं की त्यांचं हे काही आता जगण्याचं वय नाही, आता त्यांना आता बोलवणं आलं आहे हे सुद्धा त्यांना कळलेलं असतं आणि म्हणूनच ते शेवटचं वचन आता तिच्या आईकडनाच म्हणजे कमळीच्या आईकडनं घेत असतात. कमळीच्या आईला म्हणतात की दे मला वचन, तू आपल्या सरूच्या स्वप्नाच्या आड येणार नाही, तिला अडवणार नाही मुंबईला जायला, ती आता गेली आहे पण तू तिला परत घेऊन येणार नाहीस, हे मला वचन दे. आता हिचा मात्र नाईलाज होतो, कारण शेवटची इच्छा असते आबांची, ती तर आता सरूला पूर्ण करावीच लागते. सरू अगदी हातात हात घेते आणि आबांना म्हणत असते की आबा, मी तुमची ही शेवटची इच्छा पूर्ण करायला तयार आहे. आणि त्याच वेळेला जेव्हा ती वचन देते तेव्हा आबा आपला जीव सोडतात. आता आबांचं असं अचानक जाणं हे सरूला खूप जास्त मनाला लागून गेलेलं असतं. पण या सगळ्याची गोष्ट कमळीला काहीच माहीत नसते. कमळी बिचारी ही आता निघून गेलेली असते. कमळीला याबद्दल काहीच माहीत नसतं. पण आता कमळीने तिचे आजोबा गमावले आहेत हे दुःख जर तिला कळलं तर तिला खूप जास्त होईल. यामुळेच कमळीला ह्या गोष्टी सांगितलेल्या नसतात. परंतु इथे मात्र सरू ही खूप जास्त रडत असते, कारण तिचा जो काही आधाराचा खांब होता तोच आता नव्हता आणि त्यामुळे तिला आता खूप जास्त या सगळ्या गोष्टीचं रडू येत असतं आणि बिचारी स्वतःला खूप जास्त या सगळ्याचा त्रास करून घेत असते. ती विचार करते की खरंच आबा असले असते तर मला सपोर्ट असला असता, पण आता आबाच मला सोडून गेले तर आता मी काय करू. ती खूप जास्त रडू लागते. आबांना शेवटच्या क्षणाला ती जास्त मिस करत असते, कारण आबांना आता ती वचनसुद्धा देऊन बसलेली असते, त्यामुळे कमळीलासुद्धा ती पुन्हा गावात आणू शकणार नसते. त्यामुळे आता तिला टेन्शन लागून राहिलेलं असतं ते म्हणजे कमळीचं. तिने तर आता तिचे आबा गमावलेले असतात, पण कमळीला गमवायचं नसतं. कमळी एकमेव आता तिच्या आयुष्यात राहिलेली मुलगी आहे आणि त्यामुळे आता तिला भीती वाटत असते. तर इकडे कमळी आणि त्याचसोबत आता जी निंगी असते ते दोघीही जणी आता मुंबईला येऊन पोहोचतात. दोघीही जणी जेव्हा मुंबईला येऊन पोहोचतात तेव्हा त्यांना हे मुंबई हे शहर नवीन असतं, त्यामुळे कुठे कसं काय जायचं काहीच कळत नसतं. त्या CST स्टेशनला उतरतात आणि आता त्यांना जायचं असतं वेस्टर्न लाईनला. त्यामुळे आता कसं जायचं, कॉलेजला जायचा पत्ता वगैरे सगळं काही शोधायचा प्रयत्न करतात. रस्त्यावर एका मुलीला सुद्धा ते ॲड्रेस विचारतात, पण रस्त्यावरची मुलगीसुद्धा त्यांना व्यवस्थित ॲड्रेस सांगत नाही. तर निंगी म्हणत असते की आता एवढ्या मोठ्या शहरात आपण कसा सगळ्याचा शोध घेणार आहोत, आपल्याला तर इथे मदतसुद्धा करायला कोणी नाही आहे. kamali तिला म्हणत असते की तू काळजी करू नको, आपल्याला नक्कीच कोणी ना कोणी मदत करेल, आपण वाट काढत जाऊया, आपल्याला जितकं समजतंय ना तितकं. आणि असं बोलून आता दोघीही निघालेल्या असतात. इकडे मात्र आता जी बिचारी सरू जी आहे ती एकटी पडलेली असते. तिला गावातले लोक म्हणत असतात की तुझ्या जोडीला आता कोणी नाही, तू कमळीला तरी बोलवून घे. पण आता तिला जे काही आबांना दिलेलं वचन असतं आणि त्याचसोबत कमळीला तिचं स्वप्न पूर्ण करायचं असतं एका क्षणात तिला आठवतं आणि त्याचबरोबर आबांचा चेहरा डोळ्यासमोर आल्यानंतर ती म्हणत असते की नाही, मी कमळीला पुन्हा गावी बोलवू शकत नाही, कमळीची काही स्वप्न आहेत आणि आबांनी माझ्याकडनं वचन घेतले आणि त्यामुळे आता काही झालं तरी मी कमळीला घेऊन येऊ शकत नाही आणि बिचारी एकटीच ती आता रडत असते. त्याचसोबत इथे आता अन्नपूर्णा या ज्या आहेत त्या देवाच्या पाया पडत असतात आणि आता त्यांना मंदिरात जायचं असतं. त्यांना कुठेतरी पॉझिटिव्ह सेन्स येत असतात की आपली नात जी आहे ती अजूनही जिवंत आहे आणि गुरुजींनी भाकीत केले त्या पद्धतीने आपली नात आपल्याला लवकरच भेटणार आहे आणि त्यामुळे त्या खूप जास्त खुश असतात आणि आता गणपती बाप्पाच्या देवळात जायला निघालेले असतात. त्याच वेळेला इकडे या सरू आणि त्याचसोबत निंगी मुंबईला आलेल्या असतात आणि त्या इकडे तिकडे फिरत असतात. खूप छान अशी मुंबईची सफर होत असते त्यांची आणि त्याच वेळेला त्यांना जात असताना बीच भेटतो, त्याचसोबत मरीन ड्राईव्ह, तिथे असणारा शिवाजी महाराजांचा पुतळा. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बघून तर तिथेच आता ती जयघोषणा करायला सुरुवात करते आणि त्याच वेळेला हे सगळं काही बघून तिला खूप जास्त आनंदच झालेला असतो. त्यानंतर दोघीही जणी ती मुंबई पूर्णपणे पालथी घालतात. त्यानंतर आता ते दोघीही म्हणतात की आता आपल्याला काही झालं तरीसुद्धा कॉलेजचा ॲड्रेस तर शोधायलाच हवा, आपण या वाटेने हळूहळू जाऊया. पण वेळी पुढे जात असताना त्यांना गणपतीचं मंदिर दिसतं. आता त्या गणपतीच्या मंदिरामध्ये दोघीही जणी बाहेर उभ्या असतात आणि गणपती बाप्पाला पाया पडत असतात आणि त्याच मंदिरात नेमकी आता अन्नपूर्णासुद्धा गेलेली असते. अन्नपूर्णासुद्धा देवबाप्पाजवळ प्रार्थना करत असते आणि माझी हरवलेली नात मला पुन्हा भेटू दे असं देवाकडे हात जोडून ती म्हणत असते. त्यानंतर आता मंदिरातून बाहेर जात असतानाच तिला अचानकपणे आता चक्कर येते आणि चक्कर येऊन ती खाली पडणार तेवढ्यातच कमळीचं लक्ष जातं. kamali आता अन्नपूर्णांना वाचवण्यासाठी जाते. अन्नपूर्णाच्या हातातलं जे आरतीचं ताट असतं ते तर खाली पडतं, पण आता जी काही kamali असते ती अन्नपूर्णांना वाचवण्यासाठी प्रयत्न करत असते. अन्नपूर्णा बेशुद्ध पडलेल्या असतात तर तिथे एक मुलगी असते, तिच्या हातात तेच ओटीचं सामान असतं, त्यामध्ये नारळ असतो आणि तो नारळ जो आहे ती जोरात जमिनीवर आपटते आणि त्यातलं पाणी जे आहे ते आता शिंपडायला तिच्याकडे नसतं, म्हणून तेच पाणी ती तिच्या डोळ्यावर म्हणजेच अन्नपूर्णांच्या डोळ्यावर शिंपडते आणि त्यामुळे मात्र आता अन्नपूर्णांना जाग येते. अन्नपूर्णा पाहतात आणि आजूबाजूला खूप जास्त गर्दी झालेली असते. kamali पाहते की अन्नपूर्णांना श्वास घ्यायला सुद्धा त्रास होतो इतक्या आजूबाजूच्या गर्दीमुळे. त्यामुळे आता ती आजूबाजूला असणाऱ्या सगळ्यांना सांगते की तुम्ही जावा, ही माझी आजी आहे, मी हिची नात आहे, मी बघून घेईन हिला काय झालंय ते, तुम्ही रिकामी करा ही वाट. आणि असं बोलून ती आजूबाजूला असणाऱ्या सगळ्यांनाच लांब करते. आता जेव्हा कमळीला ती पाहते म्हणजेच अन्नपूर्णा कमळीला पाहत असतात तेव्हा मात्र त्यांना कुठेतरी वाटतं की आपली हरवलेली नात आपल्याला भेटली की काय. आणि त्याच वेळेला गुरुजींनी म्हटलेले शब्दसुद्धा आठवतात. आता kamali आणि निंगी या दोघीही जणी आता तिला घेऊन एका बाकड्यावर बसतात आणि त्याच वेळेला आता तिला पाणी वगैरे देतात. त्यानंतर आता कमळीकडे एक प्रसाद असतो, प्रसादाचा पेढा असतो, तो सुद्धा ती त्यांना देत असते. पण त्या म्हणत असतात की मला नको आहे. त्याच वेळेला त्यांना kamali जबरदस्ती करते आणि तो पेढा भरवते. त्याच वेळेला आता त्या खूप जास्त खुश असतात. kamali त्यांना विचारते की काय झालं आहे तुम्हाला, तुमच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम आहे का? तर त्या कमळीला म्हणतात की खरं तर ना माझ्या नातीला शोधत शोधत मी इथपर्यंत आली आहे. 17 वर्षाआधी माझी आणि माझ्या नातीची ताटातूट झाली आहे आणि तुझ्या एवढीच माझी नात असेल. कधी भेटेल माझी नात खरंच मला माहीत नाही. पण आता kamali ही अन्नपूर्णांना म्हणत असते की तुमची नात तुम्हाला लवकरच भेटेल, मी देवबाप्पाकडे प्रार्थना करते तुम्हाला तुमची नात भेटेल, नक्कीच भेटेल बघा, असं देखील ती म्हणून आता अन्नपूर्णाला सहारा देऊ लागते. आता अन्नपूर्णाला ती गाडीत बसवते आणि घरीसुद्धा पाठवते. आणि त्यामुळे आता इथे मात्र निंगी भडकते. निंगी म्हणत असते आपण सुद्धा या गाडीतून गेलो असतो ना, पण kamali तिला नकार देते. आता अशा पद्धतीने kamali आणि त्याचसोबत अन्नपूर्णांची भेट झालेली असते. आता अन्नपूर्णा आणि कमळीचं खरंच नातं हे कधी समोर येणार आहे हे पाहणं देखील तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन ट्विस्ट येत राहणार आहेत. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.